DREAMLAND भाग 5. आता तेथून सेवर्थलँड जाऊन आपल्याला बरोबर 21 महिने झाले, समीर म्हणाला. तिघेही परतीच्या विमानात बसले होते. आता त्या सगळ्यांनाच भारतातल्या नातेवाईकांची, मित्रमैत्रिणींची, शेजारपाजाऱ्यांची आठवण यायला लागली होती. गेल्या काही दिवसांपासून इथली सगळी गंमत केव्हा एकदा मित्रांना प्रत्यक्ष भेटून सांगतो असं रौनकला झालं होतं आणि केव्हा एकदा भारतात ऑफिसमध्ये सगळ्यांना भेटून सेवर्थलँडची सगळी माहिती देतो, प्रेझेंटेशन दाखवतं असं समीरला वाटत होतं. इतके दिवस तो त्यावर काम करत होता. आता त्याचा रिपोर्ट तयारच होता. आपण बघितलेल्या, अनुभवलेल्या गोष्टींपैकी काय काय आपल्या देशात आपल्याला इम्प्लिमेंट करता येईल ह्याचाच विचार ते तिघंही करत होते. जर पृथ्वीवरच्या एका देशात इतकं सगळं एन्व्हायरमेंट फ्रेंडली आयुष्य असू शकतं तर मग आपल्याकडे का नाही हे होणार, हाच विचार त्यांच्या डोक्यात चालू होता. इथे कायमचं राहायला आलो ना आपण, तरी मी टू व्हीलर नाही मागणार, तिशीपर्यंत तर नक्कीच नाही. मित्रांना पण सायकल चालवण्याबद्दल सांगत राहणार, रौनक म्हणाला. पाण्याचा वापराबद्दल तर नक्कीच काही बघायला हवं घरात, सारिका म्हणाली. आता आलोच आहोत तर इथली काही राहिलेली कामंही होतील. 21 महिन्यातली साठवलेली कामं आहेत, समीर म्हणत होता. 21? रौनक प्लेनच्या खिडकीतून बाहेर बघत होता. हो ना, बरोबर 21, 21 डेज. हा आवाज अनिशचा का? पण हा अनिश इथे विमानात आपल्याबरोबर काय करतोय? तू पण येतोय भारत बघायला? केव्हा ठरलं हे? आणि हे सगळे आवाज इतके लांबवरून आल्यासारखे का वाटत आहेत? सगळे आपल्या जवळपास बसलेले असून इतक्या लांब का वाटत आहेत ते? मला कसं काहीच फील होत नाही. कुठे आहेत हे सगळे? समीर, रौनक, अरे इथेच माझ्या शेजारी बसलायत ना? मग जरा मोठ्याने बोला ना. माझे इयरप्लग कुठे आहेत? आणि तरी अनिशचं बोलणं कळतंय मला. तो इंग्लिशच बोलतोय का आज? आणि हे नाकातोंडाला काय आहे माझ्या? माझा हात असा बांधल्यासारखा का वाटतोय? हे काय टोचतंय? रौनक, रौनक, अरे जरा इकडे बघा, मला सांगा. मी पण सांगणार सगळ्यांना सेवर्थलँडची गंमत. मला, अरे रौनक, समीर, त्यांना माझा आवाज का ऐकू जात नाही? माझे डोळे पण इतके जड झालेत ना, उघडतच नाहीये. समीर, रौनक, सारिका आवाज द्यायचा प्रयत्न करत होती. बाबा, बाबा, इकडे बघ. आईचे ओठ हलतायत. अरे बघ बघ, रौनक आनंदाने ओरडला. Yes, see, she is trying to move her legs also after 21 days. त्या शुद्धीवर येत आहेत. आज बरोबर 21 दिवस झालेत त्यांना कोमात जाऊन, डॉक्टर म्हणाले. बेडभोवती उभे असलेले समीर, रौनक, डॉक्टर आणि नर्स सगळेच हा चमत्कार बघत होते. आज इतक्या दिवसानंतर सारिकामध्ये जिवंतपणाची खूण सापडत होती. सारिकाला स्कूटरवर झालेला अपघात एवढा भीषण होता. झालेल्या ठोकरीने ती हवेतच उंच फेकल्या जाऊन खाली जमिनीवर आपटली होती. डोक्याच्या भारावरच पडली होती ती. हेल्मेटमुळे दिसण्यासारखी दुखापत झाली नव्हती, पण तेव्हाच तिची शुद्ध हरपली होती. शरीरावर काही ठिकाणी मुकामार लागला होता. एक पाय खूप सुजला होता. ज्या मोटरसायकलची तिला धडक बसली होती त्यावर 3 मुलं होती, जेमतेम 18-19 वर्षाची. त्या कुणीच हेल्मेट घातलेलं नव्हतं, अगदी चालवणाऱ्या मुलानेही नाही. सिग्नल तोडून भरधाव वेगाने निघाली होती ती मुलं. तारुण्याच्या मस्तीत. सर्वात मागे बसलेला तर जागच्या जागीच गेला. चालवणारा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर 2 दिवसांनी गेला. मध्ये बसलेल्या मुलाला दुखापत तर खूप झाली होती, पण तो वाचला होता. अजून काही महिने तरी तो बेडवरच असणार होता. त्या सगळ्यांनाच रस्त्यावरच्या लोकांनी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. वेळेवर डॉक्टरी उपचार सुरू झाले. सारिकाचं एक्सरे, CT scan सगळं केलं, पण सारिका जी कोमात गेली ती इतके दिवस तिच्यात काहीच फरक पडलेला दिसत नव्हता. फक्त श्वास चालू होते म्हणून जिवंत आहे म्हणायचं. ती केव्हा शुद्धीत येईल हे डॉक्टर सांगू शकत नव्हते. आणि आज इतक्या दिवसानंतर तिच्यात काही हालचाल दिसली होती. बाबा, आई नक्की बरी होणार आता, रौनकला आनंदाने बोलणं सुचत नव्हतं. हो बेटा, आता येईल ती लवकर शुद्धीवर, समीर म्हणाला. येस, मला वाटतं आता शुद्धीवर येण्याकडे त्यांची वाटचाल सुरू झाली.
आज आपण परत एकदा CT scan करू. बाकी त्यांच्यात काहीच व्हिजिबल दुखापत नाही आहे. त्या शुद्धीवर आल्या की 1-2 दिवसात सगळ्या तपासण्या करून घरी नेता येईल, डॉक्टर म्हणाले. सारिकाला आता सगळ्यांचे आवाज हळूहळू पण स्पष्टपणे ऐकू येत होते. तिचं सेवर्थलँडचं प्लेन परत इथे लँड व्हायला लागलं होतं. शुद्धीवर येता येता तिला सेवर्थलँडचा अर्थ पण कळला होता. सेवर्थ म्हणजे सेव्ह अर्थ, पृथ्वीचा बचाव. पर्यावरण जपणारी माणसं त्या देशात राहतात. पृथ्वीचा बचाव करणारा देश. सारिकाची तिच्या ड्रीमलँडमधून येण्याची प्रोसेस चालू झाली होती. मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.